कळमेश्वर ब्राह्मणी शहरात तीन कोटी छप्पन्न लाखांच्या विकास कामांना सुरुवात. कळमेश्वर ब्राह्मणी नगर परिषद क्षेत्रातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आ- उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात एकूण तीन कोटी छप्पन्न लाख रुपये खर्चाच्या विकास कामांची अधिकृत सुरुवात करण्यात आली आहे. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे स्थानिक आमदार डॉक्टर आशिष देशमुख प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजीवजी पोद्दार होते. भाजपा जिल्हाध्यक्ष मनोहर कुंभारे, उपाध्यक्ष धनराजजी देवके, भाजपा शहराध्यक्ष प्रदीप कोल्हे, महिला शहराध्यक्ष मनीषाताई लंगडे आणि माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमादरम्यान नगर परिषद हद्दीत सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, नाले, दोही बाजूंनी पेंटिंग ब्लॉक तसेच शहर सौंदर्यीकरण संदर्भातील विविध विकास कामांची माहिती देण्यात आली. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर आशिषबाबू देशमुख यांनी सांगितले की कळमेश्वर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही. नागरिकांना उत्तम सुविधा देणे हीच आमची प्राथमिकता आहे. कार्यक्रमाला शहरातील नागरिक कार्यकर्ते कार्यक्रमाला शहरातील नागरिक, कार्यकर्ते व विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन कळमेश्वर नगर परिषद व स्थानिकांनी केले होते.